नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर येथील आजचे सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. सोयाबीन दरामध्ये होत आहे चांगली सुधारणा. तर मित्रांनो, शेतमाल गहू जाते एकवीस एकोणनव्वद, या ठिकाणी आवक एकशे अकरा क्विंटल, कमीत कमी एकवीसशे अठ्ठ्याऐंशी, सरसंद्र बावीसशे त्रेसष्ट, जास्तीत जास्त दर तेवीसशे अठ्ठ्याऐंशी. तर मित्रांनो तेवीसशे अडतीस रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते पांढरी, आवक चार क्विंटल, कमीत कमी अठराशे एक्कावन्न, सरसंद्र दोन हजार एकशे पंचवीस, जास्तीत जास्त दर चोवीसशे रुपये क्विंटल. शेतमाल करडई जात नंबर एक, आवक एक क्विंटलची कमीत कमी सात हजार रुपये, सर्वतंत्र सात हजार, जास्तीत जास्त दर सात हजार रुपये क्विंटल. शेतमाल उडीद या ठिकाणी आवक अकराशे अडतीस क्विंटल, कमीत कमी तीन हजार नऊशे तेहतीस, सर्वतंत्र चार हजार आठशे साठ, जास्तीत जास्त दर पाच हजार सहाशे चौऱ्याऐंशी रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल, आवक तीनशे नव्याण्णव क्विंटल, कमीत कमी चार हजार चारशे दहा, सर्वतंत्र पाच हजार शंभर, जास्तीत जास्त दर पाच हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल. शेतमाल मूग जाते हिरवा, आवक तीनशे सोळा क्विंटल, कमीत कमी चार हजार सातशे, सर्वतंत्र सात हजार पाचशे, जास्तीत जास्त दर आठ हजार पाचशे रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल, आवक चारशे अकरा क्विंटल, कमीत कमी सहा हजार चारशे, सर्वतंत्र सहा हजार सातशे दहा, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे पंचेचाळीस रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन आवक एकोणीस हजार बत्तीस क्विंटलची आवक मित्रांनो, जाते पिवळा, या ठिकाणी कमीत कमी दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वतंत्र चार हजार पाचशे पंधरा रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर चार हजार सातशे पाच रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी लातूर जिल्ह्यातील.